जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख।
श्री संभवनाथ जैन श्वेतांबर मंदिर ट्रस्टच्या वतीने गुजरी कोल्हापूर यांच्या वतीने संचलित श्री संभवनाथ जैन धार्मिक पाठशालाचा 28वा वर्धापन दिन अत्यंत भक्तिभावाने व दिमाखदार रीतीने साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व सरस्वती वंदन करून करण्यात आलं. यावेळी माता सरस्वतीला पुष्पमाला अर्पण करून सर्वांनी वंदन केलं. श्री संघाचे उपाध्यक्ष श्री राजेशभाई निमजिया यांनी आपल्या मनोगतातून पाठशालेच्या सातत्यपूर्ण प्रगतीसाठी प्रेरणादायी मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमास ट्रस्टचे विश्वस्त श्री रतन लालजी उत्तमभाई, अरविंदभाई, दिलीपभाई, राजूभाई तसेच पाठशाला समितीचे सदस्य दीपकभाई, मनोजभाई, सचिनभाई, चेतनभाई, परागभाई आदी मान्यवर उपस्थित होते. पाठशालेचे गुरुत्री श्री अनिलभाई यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी विविध खेळ, प्रश्नमंजुषा तसेच मनोरंजक सादरीकरण सादर केलं. विद्यार्थी दवांश ओसवाल व त्यांच्या सहकाऱ्यांच्या सादरीकरणाने वातावरण आनंदमय झालं. कार्यक्रमाच्या शेवटी श्री संघातर्फे सर्व उपस्थितांसाठी अल्पोपहाराचं आयोजन करण्यात आलं. संपूर्ण कार्यक्रमात भाविक, पालक, लाभार्थी, विद्यार्थी आणि समिती सदस्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. 28 वर्षांची ही यशस्वी वाटचाल सर्वांच्या सामूहिक प्रयत्नांचं फलित असल्याचं उपस्थित मान्यवरांनी नमूद केलं. लाभार्थ्यांचं योगदान, विद्यार्थ्यांचा उत्साह, गुरुजींचं समर्पण, समितीचे परिश्रम आणि पालकांचं सहकार्य या सर्वांच्या संगनमतात ही पाठशाला उंचीवर पोहोचली. भविष्यात ही पाठशाला अधिक प्रगती करून धर्म व संस्काराची ज्योत पिढ्यानपिढ्या प्रज्वलित ठेवेल असा निर्धार सर्वांनी व्यक्त केला. श्री संभवशाल जैन धार्मिक पाठशाला व श्री संघतर्फे सर्वांचे मनपूर्वक आभार. सत्यमुख प्रतिनिधी राजेश ओसवाल उर्फ निमजिया, कोल्हापूर.
जिन शासन में होगा उजाला, ज्ञान की रोशनी से जागे जग सारा. संघ और शासन का भावी निराला, सपना हमारा है ये. चलो पाठशाला, चलो पाठशाला, चला पाठशाला, let's go पाठशाला. सपना हमारा है ये. चलो पाठशाला, चलो पाठशाला, चलंतु पाठशाला, चलो पाठशाला.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.